विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह येथे करिअर मार्गदर्शन आणि स्पर्धा परीक्षा सेमिनार Nov. 2024 संपन्न.
हा माझा पहिला फॉर्म होता. यानंतर ग्रुप डी भरला, त्याचं फिजिकल दिलं. लिटरली ग्रुप डीचं फिजिकल सांगते, ते असं पोतं वगैरे उचलून धावायचं असतं, रनिंग. त्यानंतर 1 किलोमीटर रनिंग होतं, ते सुद्धा क्लिअर केलं. रेल्वेची SI निघाली होती, तिचं फिजिकल मी दिलं नाही. त्यानंतर जेईचा पेपर होता, तर तेव्हा माझं लग्न झालं, त्यामुळे मी तो स्किप केला. आणि ही पहिली लोको पायलट ही माझी पहिली भरलेला फॉर्म आणि तोच शेवटपर्यंत गेला, म्हणून मी त्याला प्रेफरन्स दिला की मला हीच नोकरी करायची आहे किंवा हाच जॉब करायचा आहे. आणि त्यातच मी शेवटपर्यंत step by step by step गेली. त्याच्या पूर्ण 5 स्टेजेस झाल्या. पहिली प्री झाली, सिपना कॉलेजचा प्रीचा पेपर होता माझा. त्यानंतर मेन्स माझा होता हैदराबाद. नंतर विशाखापट्टणमला सायकोमेट्रिक टेस्ट म्हणून होती, ती सायको लोकांसाठी नसते, तिचं नाव सायकोमेट्रिक आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल या स्टेजेसमधून जाऊन फायनली माझं सिलेक्शन झालं. त्यानंतर कोरोना आला, कोरोनाने वेळ खाल्ला, ट्रेनिंगमध्ये बॅचेस कमी पडल्या, छोट्या छोट्या बॅचेसमध्ये ट्रेनिंग व्हायला लागलं, त्यामुळे आमचे नंबर लांबत गेले, लांबत गेले, लांबत. मी 2015ला इंजिनिअरिंग पासआउट झाली आहे. मी इंजिनियर आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम ब्रांचमध्ये. 2015पासनं 18पर्यंत मला लिटरली 3 वर्ष लागले मार्ग मिळायला. 3 वर्ष मी टाइमपास केला. तेच 3 वर्ष आधी मला एखाद्या माझ्यासारख्या कोणी गाईड केलं असतं तर मी त्या 3 वर्षाच्या आधी जॉबवर लागली असती. त्या 3 वर्षाचा पगार पेमेंट मला मिळालं असतं, त्या पेमेंटचा उपभोग मी घेऊ शकली असती. पण हे मार्गदर्शन मला तेव्हा मिळालं नाही. असं सर्व तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी स्पेशली इथे येऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत आहे. तशी माझी फेसबुकला, इंस्टाग्रामला ॲड ऑनलाईन रन होत आहे, त्यातून मला खूप इन्क्वायरी मिळत आहे. पण एक हॉस्टेल प्रती जी भावना आहे, गर्ल्स हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल, आपण कसे खूप गरिबीतून, इथे भरपूर लोक असे असतील ज्यांचे आईवडील शेतमजुरी करत असतील, शेती करत असतील, गरीब घरातून आले असतील, ते तुम्हाला पैसे सुद्धा पुरवू शकत नसतील. आपलं शासन जे तुम्हाला पैसे देतोय त्यावर तुम्ही तुमचे सर्व खर्च भागवत असाल असं मला तरी वाटते. चूक की बरोबर? बरोबर आहे. आणि तो पैसा तुम्ही सत्कर्मीच लावत असाल असं मला तरी वाटते. त्याचा कुठला दुरुपयोग तुम्ही घेत नसाल, करत नसाल असं मला वाटते. बरोबर की नाही?
आणखी मला इथे सरांनी कशासाठी उभं केलंय? करिअर गायडन्स. आता मला कोणीतरी एखादं तुमच्यापैकी सांगू शकते करिअर म्हणजे काय? आणि त्यानंतर दुसरा प्रश्न, करिअर गायडन्स म्हणजे काय? आणि तिसरा प्रश्न, करिअर गायडन्सचं महत्व काय? पहिले सांगा, करिअर म्हणजे काय? कोण सांगू शकेल?
फ्युचरमध्ये आपल्याला कुठल्या याच्यात जॉब करायची आहे, त्यातून आपण आपली लाईफ एन्जॉय करू शकू, यासाठी निवडलेला जो पाथ आहे त्याला आपण करिअर म्हणू. आणि करिअर गायडन्स जे आहे ते माझं करिअर गायडन्स आपण दुसऱ्याकडून मिळते, पण जे आपल्याला जॉब पटते, जे आपल्याला पॅशन म्हणू आपण त्याला, त्या पाथ निवडणं ते झालं आपलं करिअर.
दुसरा कोण?
आणि गायडन्स म्हणजे दुसऱ्याकडून घेतलेलं जॉब विषयीचे ज्ञान, ते झालं करिअर गायडन्स. आणि नेक्स्ट कुठलं होतं आपलं क्वेश्चन?
करिअर गायडन्सची आवश्यकता काय?
हां, तर सपोज आता मी माझं एक्झाम्पल घेतो, ठीक आहे. मला सपोज इंजिनिअरिंगमध्ये जॉब करायची आहे.
तुम्ही इंजिनिअरिंग शिकत आहे?
नाही, मी BCA करतो, bachelor in computer application. Suppose मला कोडर बनायचं आहे, तर मला कोडिंग आणि मी एकदम गावातून जर बिलॉंग करतो, ठीक आहे, मला लँग्वेजेस नसलं माहीत, सी, जावा, पायथन, मी तो करिअर घेऊच कसा मग? जर मला हे नॉलेजच नाही आहे तर मग त्याच्यात मी सक्सेस कसा घेऊ? Thank you.
Very good.
बघा, नाव काय तुमचं?
दर्श.
दर्श. दर्शने आपल्याला छान शब्दात सांगितलंय, तरी सुद्धा मी एकदा सांगते, करिअर म्हणजे काय? करिअर म्हणजे असा विषय जो माझ्या जिव्हाळ्याचा आहे, ज्याच्यात मी काहीतरी करू शकतो, ज्यातून मला काहीतरी अर्न करता येईल, ते म्हणजे झालं करिअर. आणि करिअर गायडन्स म्हणजे काय? आता तुमच्यासारखे भोळे भाबडे चेहरे करून बिचारे बसलेले असे, कशालाच या मॅडम बोलत आहे आणि काच आम्ही ऐकत आहे, असे बिचारे पोरं बसले आहेत ज्यांना आवश्यकता आहे गायडन्सची, जे की मी करत आहे, ते झालं करिअर गायडन्स. आणि आवश्यकता काय आहे? आता बघा, महत्वाचा प्रश्न, आवश्यकता काय आहे? तुझं नाव काय बेटा?
भावेश मानगे.
भावेश मानगे.
मानगे.
मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तुला मोठं होऊन काय बनायचंय? ठरवलं नाही. बसून जा खाली. ऑप्शन देते. UPSC करून IAS व्हायचंय? नो. IPS व्हायचंय? नो. MPSC द्यायचंय?
इंजिनिअरिंगकडे वळायचं आहे? इंजिनिअरिंगकडे वळायचं आहे. ओके. कुठली ब्रांच घ्यायची आहे? ठरवलं नाही. ओके. त्यानंतर इंजिनियरच करायचं आहे की पॉलिटेक्निक करायचं आहे की ITI करायचं आहे? ITI करायचं आहे. ऑप्शन व्हेरिएशन बघा. व्यक्ती एक, विचार किती? IAS करायचं नाही आहे, ओके ठीक आहे. UPSC द्यायची नाही, ओके ठीक आहे. इंजिनिअरिंग करायचं आहे का? हो. ITI करायचं आहे का? हो. इंजिनिअरिंग मधून जॉब पाहिजे का? हो. आपल्याकडे मल्टिपल चॉईसेस आहेत की आयदर मी हे करणार, आयदर मी हे करणार, आयदर मी हे करणार. त्या चॉईसेस तुम्ही बाजूला काढा. तुमचा एक गोल सेट करा की मला बँकर व्हायचं आहे. आजच सेट करा, मी बँकरच होणार. मला IAS व्हायचं आहे, आजच सेट करा, मी IASच होणार. मला IPS व्हायचं आहे, जरी IAS ची रँक मिळाली तरी मला IPSच व्हायचं आहे. IAS मिळाला तरी गोल काय होता? IPS व्हायचं आहे तर IPSच होणार, IAS घेणार नाही. याला म्हणतात एक गोल सेट करणे, जे की तुमच्या कोणाचकडे मला सध्या तरी वाटते की नाहीये. कोणी आहे एनिवन की ज्याचा गोल सेट आहे? मी तुम्हाला सांगेल, तुम्ही ऐका, इथून गेल्यावर तुम्ही तुमचा जेवायचा वेळ होईल, जेवाल, जाऊन झोपाल. जेव्हापर्यंत तुमच्या मनातल्या भावना मला कळणार नाही तेव्हापर्यंत मी बोलणार काय तुमच्याशी? बरोबर आहे? आहे कोणाचं काही गोल की ज्याला UPSC द्यायची आहे, ज्याला MPSC द्यायची आहे, ज्याला तलाठी तहसीलदार व्हायचं आहे? आहे का कोणी?
MPSC करायची.
MPSC post?
Post आता राज्यसेवा द्यायची.
राज्यसेवा द्यायची आहे. राज्यसेवेत कुठकुठल्या पोस्ट येतात माहिती आहे? सांगा पहिली पोस्ट राज्यसेवेची.
उभा राहून सांग.
Deputy collector.
Deputy collector, very good. चला, यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या. आता तुम्हाला MPSC तून डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे. त्यासाठी आता शिक्षण काय चालू आहे?
BA third year.
BA third year. आतापासून काय चालू आहे उपाययोजना?
चालू आहे अभ्यास.
चालू आहे. BA third year म्हणजे अपियर आहे. या वर्षीचा राज्यसेवा भरला होता का नाही भरला?
आताच आहे मॅम पेपर 1 डिसेंबर.
आधीच भरायचा असता. फायनल इयर आहे, तुम्ही अपियर होते, एक्झाम देऊ शकत होते. नाही अभ्यास तर कमीत कमी ट्रायल म्हणून द्यायचा. असंच काहींचं जर गोल सेट असेल, त्यांनी आपल्या गोलच्या दिशेने वाटचाल करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. एप्रिल ते मेच्या दरम्यान NTPCचा पेपर येईल. त्याच्या आधी आधीपर्यंत आपण NTPCचा सिलेबस संपवून sectional test series plus full length test series plus online test series एवढ्या टेस्ट सिरीज अरेंज करणार आहोत. आणि इतक्या प्रोसेसमधून गेल्यावर जर तो मुलगा लागला नाही किंवा त्यांनी क्रॅक केली नाही, असा कुठलाच मुलगा माझ्या बॅचमधून तरी निघणार नाही. फक्त जो वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार इथे अडकला तर त्याला मी काही करू शकत नाही.
आणि मी जे शिकवेल त्याच्या व्यतिरिक्त एक्झाममध्ये आले तर हार्डली हार्ड तुम्ही 100 पैकी किंवा 120चा पेपर आहे त्यापैकी 10 ते 15 क्वेश्चन असे समजा की त्या व्यतिरिक्त येतील, जे की फक्त करंट अफेअर्स राहतील. स्टॅटिक जीके कधीच चेंज होणार नाही जे आपण शिकणार आहे. ठीक आहे. आता या व्यतिरिक्त हा, आणि 2 तारखेपासून सायंकाळी 7 वाजता नवीन फ्रेश बॅच चालू होत आहे, ज्यात सगळे मुलं NTPCचे आहेत आणि मॅक्झिमम मुलं जॉब करणारे आहेत, की ज्यांनी सांगितलं मॅडम आमचा जॉब 7ला संपतो तर आम्ही 7ला येतो, असे मुलं आहेत. त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही क्वेरीज असतील तर त्या तुम्ही विचारा. तास ते सव्वा तास बॅच घेणार. त्यानंतर जसं आपण GK start केला, half hour GK, 1 hour maths असं चालणार. परत जशी तुमची एक्झाम येईल तसं तसं आपण आपल्या बॅचचा स्पीड वाढवणार आणि ॲट the end जेव्हा तुमचे पेपर अगदी 15 दिवसावर राहतील तेव्हा आपण NTPCच्या बॅचला 3 तास ते 4 तास डेली देण्याचा विचार करतोय. कारण 120 मला वाटते क्वेश्चन आहेत आणि 90 मिनिटाचा पेपर आहे, म्हणजे 1.5 तास. 1.5 तासाचा पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, प्लस त्याचं सोल्युशन आपण तिथेच घेणार आहे. 4 तास लागले तरी चालेल, असा तो प्लॅनिंग आहे NTPC जेव्हा येईल तेव्हाचा, शेवटचे 15 दिवस. आणखी रेल्वे सोडून, SSC सोडून इतर करिअर बद्दलही विचारायचं असेल तर विचारू शकता. तर होऊ शकते थोडा हार्ड पद्धतीने शिकवलं गेलं असेल, तुम्ही मला याचा आन्सर सांगू शकता. अगदी 5 सेकंदात. हा सांगा.
3:4.
3:4.
4:2.
4:2.
And 2:3.
2:3. हे आन्सर आहे का फायनल? हे रॉंग आहे.
नाही, ते टू येते त्याच्यात. फोर जे बी आणि बी is to सीचा आहे ना, सॉरी, हां.
हां.
टू येईल.
फक्त 2. मी जर म्हटलं हे रॉंग आहे, माझ्याशी कोणी अग्री करणार आहे? बोला.
नाही, याच्या व्यतिरिक्त, हां, याच्या व्यतिरिक्त आणि कोणकी कोणी सॉल्व्ह करू शकतात?
या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळेमध्ये मग मुलांच्या ज्ञानाचा, बुद्धीचा कस लागला. मार्गदर्शिका काजल शेंडे मॅडम यांनी एक मॅथ्सचं एक्झाम्पल दिलं आणि एका विद्यार्थ्यांनी पूर्ण आपली बुद्धिमत्ता पणाला लावून अगदी व्यवस्थित ते सोडवूनसुद्धा दाखवलं. हा आहे ज्ञानाचा आणि ज्ञानासाठी आवश्यक असलेल्या मार्गदर्शनाचा प्रभाव.
प्लीज बोलू नका.
विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे हे उपक्रम आम्ही घेतो आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासोबतच त्यांच्या शैक्षणिक अकॅडमिक प्रगतीसाठी कार्यरत असतो.
टाळ्या.
काय नाव?
सुमेध बोरकर.
आणि कुठे क्लासेस करताय?
नाही, मी ऑनलाईन करतो.
ऑनलाईन करता. Okay, very good. आणखी कोणी?